ताज्या बातम्या पाहण्यासाठी mahasangram marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. C M देवेंद्र फडणवीस व उध्दव ठाकरे यांच्या भेटीनंतर D C M Eknath Shinde थेटच काय म्हणाले पहा. नमस्कार मित्रांनो, mahasangram marathi YouTube channel आपल्या सर्वांचे स्वागत. महाराष्ट्राच्या राजकारणात कधी काय होईल हे सांगता येत नाही. यातच राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीसाठी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे हे आल्याचे पाहायला मिळाले. यानंतर या संदर्भात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना विचारले असता त्यांनी थेटच प्रतिक्रिया दिलेली आहे. पहा नेमकं काय म्हणाले एकनाथ शिंदे.
उद्धव ठाकरे आणि अ, उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांची काल भेट झाली, शुभेच्छा दिल्या उद्धव ठाकरे यांनी देवेंद्र फडणवीस यांना, कसं बघता आपण?
निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे यांच्या माध्यमातून टोकाची टीका केली जाते.
प्रचंड टीका केली गेली होती,
आता
हिंदुत्वाकडे देखील गेलेले आहेत.
आता बघा, हे काल चांगली गोष्ट आहे, मुख्यमंत्र्यांना तर कोणी भेटू शकतो आणि मुख्यमंत्री या राज्याचे प्रमुख आहेत, त्यांना विरोधी पक्षही भेटतो, विरोधी पक्षाचे इतर पक्षाचे नेतेही भेटतात. परंतु हे चित्र बघितल्यानंतर टोकाची टीका करणारे, अगदी संपवण्याची भाषा करणारे, जेलमध्ये टाकण्याची भाषा करणारे, म्हणजे सरकार आलं आमचं की तुम्हाला जेलमध्ये टाकू. आणि ते यापूर्वी देखील दोन हजार एकोणीस वीस एकवीसच्या दरम्यान देखील का जे काही देवेंद्रजी असतील, मी असेल, आणखी काही भारतीय जनता पक्षाचे नेते असतील, यांना जेलमध्ये टाकण्याचं जे कारस्थान केलं गेलं ते तर जगजाहीर आहे. परंतु आता देखील त्यांना एवढं लोकसभेच्या विजयानंतर एवढे हुरळून गेले होते की त्यांनी मंत्रिमंडळाचं वाटप आता जेलमध्ये टाकण्याची भाषा करणारे देवेंद्रजीच्या बाबतीमध्ये, आणि ते एक आमूलाग्र बदल झालेला दिसतोय, चांगली गोष्ट आहे. आणि त्याला मी म्हणेन देवेंद्रजींना भेटणं काही गैर नाहीये, मुख्यमंत्री आहेत ते.
शिवसेना पक्षामध्ये पडलेल्या राजकीय फुटीनंतर एकनाथ शिंदे विरुद्ध उद्धव ठाकरे अशा दोन शिवसेना निर्माण झाल्या. यानंतर उद्धव ठाकरे हे सातत्याने एकनाथ शिंदे यांच्यासह देवेंद्र फडणवीस, भाजप यांच्यावर टीका करताना पाहायला मिळाले. मात्र नागपूर येथील हिवाळी अधिवेशनात उद्धव ठाकरे हे थेटच देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीला आले. या संदर्भात उलटसुलट चर्चा सुरू असतानाच D C M Eknath Shinde यांनी आपल्या मनातील भावना व्यक्त केलेल्या आहेत. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद. आपण जर हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर पाहत असाल तर चॅनलच्या पेजला फॉलो करायला विसरू नका.